गेल्या काही दिवसांपासून कोल्हापुरातील कागलमधील गैबी चौकाबद्दल जी चर्चा अख्ख्या महाराष्ट्रभर रंगत होती त्याच आपण गैबी चौकात आलेलो आहोत आणि जे शरद पवार या ठिकाणी येणार आहेत आणि त्यासाठीच या ठिकाणी बघू शकता तुम्ही कार्यकर्त्यांची गर्दी प्रचंड प्रमाणात जमलेली आहे. कागलचे नेते समरजित घाटगे शरद पवार गटामध्ये आता पक्षप्रवेश करणार आहेत आणि त्याच सगळ्या सोहळ्याला या ठिकाणी प्रचंड कार्यकर्त्यांनी गर्दी इथं दर्शवलेली आहे. कागलमधील त्यानुसार नियोजन देखील पोलिसांकडून करण्यात आलेलं आहे. चौका चौकात पोलीस बंदोबस्त तैनात आहे. जे काही गाड्या कार्यकर्त्यांकडून आणल्या गेलेल्या आहेत त्यांना योग्य ठिकाणी पार्किंग करण्यात आले आहे. तुम्ही बघू शकता प्रत्येक कार्यकर्ता हा टोक्यावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार निशाणी तुतारी अशा पद्धतीचे टोपी परिधान केलेले आहे आणि त्याचबरोबर गळ्यात मफलर देखील पक्षाचा आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतोय. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की मोठ्या प्रमाणात पुरुष जे कार्यकर्ते आहेत त्याचबरोबर महिला कार्यकर्त्या देखील पुढच्या बाजूला बसलेले आहेत आणि त्यांच्यासोबत लहान मुले देखील प्रचंड प्रमाणात या ठिकाणी गर्दी करून आलेले आहेत. खरं तर कागलमध्ये या आता थोड्या वेळाचपूर्वी पाऊस देखील पडला होता, त्या तरी देखील प्रचंड उत्साहात या ठिकाणी कार्यकर्त्यांनी ही गर्दी केलेली पाहायला मिळत आहे. आपण बातचीत करूयात याच काही कार्यकर्त्यांच्याकडून काय नेमकं त्यांचं मत आहे जाणून घेऊयात की काय सांगाल. आता शरद पवार गटामध्ये समरजित घाटगे पक्षप्रवेश करतायत, काय वाटते तुम्हाला?
हे खरं तर सर्व कार्यकर्त्यांनीच निर्णय घेतलेला आहे राजे गटाच्या आणि हा अतिशय चांगला निर्णय आहे. यामुळे राजे गटाची ताकद तर पूर्वीपासून आहेच, त्याशिवाय इतर तिन्ही गटांची राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, काँग्रेस आणि शिवसेना उबाठा गट या तिन्ही पक्षाची ताकद समरजित राजेंना मिळणार आहे आणि विजय हा निश्चित राजेंचाच आहे असं मला या ठिकाणी सांगायचं आहे.
नक्कीच विजय हा निश्चित राजेंचाच आहे असं कार्यकर्त्यांचं मत आहे. आपल्याबरोबर वयस्कर कार्यकर्ते देखील आहेत. काय वाटतंय यंदा कागलमध्ये बदलणार का?
हो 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 यावेळी निश्चितपणे कागल तालुक्यात परिवर्तन होणार. विकास जर खऱ्या अर्थानं व्हायचा असेल तर तो आपण जो आता विकास बघतोय तो आभासी विकास आहे, तो जनतेला मान्य नाही. आणि यावेळी वास्तविक मुश्रीफांनी थांबायला पाहिजे होतं, ते न करता नव्या दमाचे आमचे राजे त्यांना उमेदवारी द्यायला पाहिजे होती. पण शेवटी कसं आहे की पक्षाचे निर्णय आहेत, अतिशय चांगला निर्णय समरजितदादांनी घेतलेला आहे. आमदार नवा निश्चितपणे या तालुक्याला मिळणार आहे. उद्याच्या नोव्हेंबरच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे यश आम्हाला मिळणार आहे.
तर तुम्ही बघतायत की कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्येच हे सगळं चित्र स्पष्ट होणार आहे. अशा पद्धतीची ही सगळी परिस्थिती तुम्ही बघत आहात महासत्ता लाईव्हच्या या माध्यमातून. मी तोपर्यंत इथेच थांबतो. साईप्रसाद महेंद्रकर, महासत्ता लाईव्हसाठी कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.